जय शिवराय मित्रांनो, आज अ, शिवभद्र मित्र मंडळाच्या वतीनं भव्य किल्ला स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या किल्ला स्पर्धेसाठी बक्षीस वितरण सोहळ्यासाठी गौरी अभिजित पाटील, वैभव पाटील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. या अ, स्पर्धेत भाग घेतलेले एकूण सोळा विद्यार्थी होते. या सोळापैकी आम्ही दहा नंबर या ठिकाणी काढलेले आहेत. अ, त्याचा बक्षीस बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी आता संपन्न होणार आहे. प्रथम क्रमांक पार्थ रावसाहेब जाधव, इयत्ता दहावी. द्वितीय क्रमांक प्रतीक माणिक चव्हाण, इयत्ता सातवी. तृतीय क्रमांक स्वराज सचिन पाटील, सातवी. तसेच पियुष आनंदराव जाधव, गणेश गोविंद भगत, सत्यजित सुनील पाटील, अ, प्रेम पात्रोट, स्वरा स्वराज सतीश पवार, अन्वेत पाटील, यश शंकर यादव असे दहा क्रमांक या ठिकाणी आम्ही काढलेले आहेत. तसेच या ठिकाणी आता यांचा बक्षीस वितरण सोहळा संपन्न. कवठेमहांकाळचे शिवराज शिंदे सर यांनी या ठिकाणी नंबर काढलेले आहेत. प्रथम क्रमांक पार्थ रावसाहेब.
या वर्षी दीपावलीच्या निमित्तानं शिवभद्र मित्रमंडळानं ज्या भव्य अशा किल्ला स्पर्धा आयोजित केल्या, त्यामध्ये महत्त्वाचा उद्देश असा असतो की आपले जे किल्ले आहेत, भले शिवकालीन असतील, ते सगळे किल्ले, त्या किल्ल्यांचं जतन व्हावं आणि किल्ल्यांच्या विषयी माहिती या तरुण पिढीला मिळावी या उद्देशाने या स्पर्धा प्रत्येक ठिकाणी भरवल्या जातात. त्या पद्धतीने या ठिकाणी भरवलेले आहे. हा आपण समोर किल्ला जर बघितला तर हा लोहगडाचं हे प्रतिकृती आहे आणि मग यामध्ये बुरुज आहे, त्यामध्ये मंदिर आहे, तलाव आहेत आणि हे सगळं खूप छान नियोजन केलेलं आहे. या मंडळाने खूप नियोजन चांगलं केलं आणि या मंडळाच्या पाठीमागे कोणाचा एक वरदहस्त असतो, त्यासाठी आमच्या ग्रामपंचायत सदस्या सौ गौरी अभिजित पाटील यांनी यांना स्पॉन्सर केलं, यांना प्रोत्साहन दिलं या मुलांना. त्यामुळे मी त्या मंडळाचाही आभार मानतो आणि गौरी मॅडमचा मी आभार मानतो.
तर मंडळाचे कार्यकर्ते योगेश घाळे यांनी या ठिकाणी लोहगड लोहगडाची प्रकृती बनवल्या व या स्पर्धेचं नियोजन करण्यामागचं कारण काय याबद्दल मी त्यांना थोडी माहिती विचारतोय किंवा त्यांनी तो थोडक्या शब्दात त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
तर जय शिवराय. मी योगेश घाळे, गव्हाण. तर आता दिवा दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या आहेत, तर प्रत्येक घरात मोबाईल झालेला आहे. हा मोबाईल सुट्टीच्या टायमात पूर्ण बारकी मुलं, मोठी मुलं मोबाईल बघतात. त्या मोबाईलवर व्हिडिओ बघतात. त्या व्हिडिओ माध्यमातून वेगवेगळे मोबाईलमध्ये व्हिडिओ येतात, त्यामुळे पोरं पूर्ण बिघडतात. त्यासाठी आपल्या सुट्टीत वेळ जावा म्हणून आपण किल्ल्याचा एक प्रतिकृती करायची स्पर्धा भरवलेली. त्या स्पर्धेतून आपल्या महाराजांचा इतिहास, परत ना आपल्या सैनिकांनी जी आपल्यासाठी रक्त रक्त सांडलं, ते काय कशा पद्धतीनं ती लढाई खेळली असतील, कशा पद्धतीनं त्यांनी आपल्या स्वराज्याचे रक्षण केलं असेल, यासाठी आपण ह्या किल्ल्याची स्पर्धा ठेवली होती गावांमध्ये. तर ह्या हा आपल्या मंडळाचं पहिलं वर्ष होतं किल्ला स्पर्धेत. आता पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा चांगलं बक्षीस ठेवून ह्याच्यापेक्षा चांगली जास्त पोरं किल्ला चांगलं करतील ह्याची अपेक्षा आहे. आणि पुढच्या वर्षी आपण ह्याच्यापेक्षा योग्य असं हे करणार आहे किल्ला.
धन्यवाद. तर या मंडळाच्या वतीने एक आगळावेगळा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला होता. तर या माध्यमातून बऱ्याच किल्ल्यांची माहिती या ठिकाणी मुलांना समजली व गुरुकुल शिक्षण संस्थेचे सर यांनी बरेच प्रश्न विचारले व यातून एकच त्यांनी सल्ला देऊन गेले की बाबून आजच्या या पिढीला की बाबांनो शिवचरित्र हे पुस्तक वाचण्याची फार गरज आहे व सर्वांना ते सांगून गेले की बाबा शिवचरित्र पुस्तक या ठिकाणी आम्ही पुढच्या पुढच्या वेळी जी स्पर्धा भरवणार आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक मुलांना बक्षीस देणारच आहे. तसेच त्या वतीने आम्ही शिवचरित्र हे पुस्तक आम्ही सर्व जे स्पर्धक आहेत त्यांना आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहे. एवढे बोलून मी आज चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.